द्यावेत. बांधकाम मोठं आहे, कोट्यवधी रुपये खर्चाचं काम आहे आणि म्हणून त्याकरता आपण सर्वांनी चांगलं योगदान करा. यावर्षी पाऊस पाणी बरं आहे, खूप काही अडचण आहे असं काही नाही आहे. आणि संसार अडचण राहतच असते, अडचण नाही तर संसार कसा काय असेल बरं. शुद्ध कांचनाची सप्तकोटी सात कोटी सोन्याची घरं बांधणाऱ्या रावणाची अडचण संपली नाही, आपली कधी अडचण संपायची? एक मनुष्य समुद्राच्या तीराला गेला, कपडे कोण अंडरपेंट उभा, बाकीचे करीत स्नान. का हो तुम्ही कशा का उभे राहिले? स्नान करायला. मग स्नान का करीना? नाही, लाटा शांत आले की निवांत स्नान करायचं म्हणे. अरे बाबा, या लाटा शांत होत नसतात, लाटी तुडी टाक. तसं संसार काही लोक आपल्या सगळ्या संसाराच्या समस्या संपल्या का मग परमार्थ, समस्या संपतच नसतात. आणि म्हणून जीवाच्या आणि प्राणाच्या पलीकडे प्रेम करणाऱ्या त्या गोपी आहेत. भगवान गोकुळात अनेक लीला करतो, त्यामध्ये चौरी लीला करू लागला. एक एक गाऱ्हाणं येऊ लागलं. गवळण सांगते गाऱ्हाणी रात्र्याला तुझा चक्रपाणी खाऊनी दही दूध तुपलोणी अवघी फुडली.